महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचे आदेशाने व माननीय खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांचे सूचनेनुसार अकोले तालुका, जिल्हा अहिल्यानगरमधील शिवसेना पदाधिकारी यांच्या निवडी जाहीर करण्यात आल्या. उपजिल्हा प्रमुखपदी एकनाथ बाजीराव यादव, बाळासाहेब भाऊ पाटील मालुंजकर, नामदेव खंडू गोरडे यांची निफाड यांची निवड करण्यात आली. तर तालुका प्रमुखपदी सुभाष रामचंद्र गायकर, नामदेव सोमामध्ये यांच्या निवडी करण्यात आल्यात. प्रथमच यावेळी आदिवासी समाजातील व्यक्तीला तालुकाध्यक्ष पदाचा मान मिळालेला आहे. तर उपतालुका प्रमुखपदी बाळा बाळासाहेब दादाभाऊ बेनके, गोरख सखाराम भांगरे, विक्रांत रमाकांत शेळके, रमेश बाळासाहेब काळे, भास्कर विठोबा भोर यांची निवड करण्यात आली आहे. सहप्रमुख म्हणून गणेश भोगा भागाजी कानवडे अकोले शहर प्रमुख, तर राजूर शहर प्रमुखपदी योगेश कोंडाजी मुर्तडक व कोतुळ शहर प्रमुख पदी रुपेश मच्छिंद्र देशमुख यांच्या निवडी करण्यात आल्या आहेत. तालुका संघटक म्हणून दत्तात्रय भीमाजी महाले, विकास रावसाहेब आमरे, तर शहर संघटक म्हणून बाळासाहेब दत्तात्रय धुमाळ यांच्या निवडी करण्यात आल्यात. या निवडीचे सर्वत्र स्वागत करण्यात येत आहे. Swarajya Mazaसाठी संपादक आबासाहेब मंडलिक, अकोले, अहमदनगर.